यापेक्षा मोठी संपत्ती आपल्याला
लाडकी बहीण योजना किंवा महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार ज्या योजना राबवत आहे, तुम्ही आता राज्यात दौरे करतायत, महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून काय समाधान मिळतंय?
प्रचंड समाधान आहे. बघा, शेवटी आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम यापेक्षा मोठी संपत्ती आपल्याला जीवनामध्ये काही मिळू शकत नाही. आणि ज्यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रतिसाद आमच्या बहिणी आम्हाला देतात त्यावेळेस खूप मनापासून आनंद वाटतो. खरं म्हणजे आम्हाला खूप गोष्टी अजून करायच्या आहेत. जेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी आम्ही करू शकू तेवढा आमचा प्रयत्न असणार आहे. कारण विकसित भारताकरता आणि विकसित महाराष्ट्राकरता आपल्याला आमच्या महिलांचा विकास हा सर्वात महत्त्वाचा आहे. याला काही कालावधी निश्चितपणे लागेल, पण राज्य सरकारने त्या दिशेनं एक दृढ पाऊल उचललेलं आहे.
दुसरीकडे विरोधकांच्या चेहऱ्यावरचं दुःख बघून आणि त्यांच्या टीका ऐकून कसं वाटतंय मग हे सगळ्या?
नाही, मला त्यांच्या टीका ऐकल्यानंतर अतिशय वाईट वाटतं. बघा, कधीही राजकारणामध्ये एखाद्याने विकासाची एखादी रेषा उमटवली तर त्यापेक्षा मोठी रेषा उमटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याची रेषा पुसण्याचा प्रयत्न हा एक प्रकारे जनतेशी द्रोह आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, रोज न्यायालयात जा, ही योजना कशी थांबवता येईल याचे प्रयत्न करा, आम्ही निवडून आलो तर योजना थांबवून टाकू असं म्हणणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी बंद केल्या.
एका महिलेने एका महिलेने आज तुमच्या कार्यालयावरती हल्ला केला, कुठेतरी तोडफोड केली आहे, काय त्यामागे वाटतंय तुम्हाला?
मंत्रालयामध्ये आज मंत्रालयामध्ये आज एका एक महिलेने तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, अज्ञात महिला होती.
ही ही घ मी माहिती घेतली, आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशा करता ते केलं, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
मात्र विरोधक मात्र विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला, अशी टीका विरोधक करतायत.
लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतायत.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे. पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल.